नमस्कार व माय, माया चॅनलमध्ये माया सर्व सोबतीनीचे स्वागत आहे व माय. तर आज माया नापिक डोक्यात सुपीक गोष्ट आली, ती म्हणजे मला वाटलं माया सोबतीनीला आपली विदर्भाची फेमस रेसिपी दाखवाव. तर तेवढ्यात माई सोबतीन आली, शेजारीन आली आणि मला म्हणते, माय आज तर लय धम घमघमाट सुटला, ताई काय बनवता व आज? तर मी म्हणलं माया सोबतीनी लांबून मा लांबून माया रेसिपी पाहतात, तर त्याले मी आज आपली विदर्भ स्पेशल कढी भजे दाखवते. तर म्हणलं माय चला व माय सुरू करते रेसिपी कढी भजे. नक्की स्किप न करता पाहावं माय कढी भजे कशी करते मी तर. <clears throat> आणि आवडली रेसिपी तर नक्कीच लाईक करावं माय या गरीबाले. तर बघा आता मी इथं हे खलबत्ता नवा घेतला हो माय, तर याचा व्हिडिओ तुम्हाला मी टाकीनच. तर इथं मी लसण, क अद्रक आणि आता हिरवी मिरची चांगली ठसं ठसं ठेसून घेते आणि त्याच्यात लसण पण टाकते आणि ठेसून ठेसून घेते सगळं काही. आणि आता मी करणार आहे आपले विदर्भ स्पेशल कढी भजे. तर सर्व सर्व माझ्या सोबतीने ब पाहायचं आणि मला एक लाईक करायचं आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं. तर तशी तर मी घरात नाही बोलत अशी भाषा, पण आमची विदर्भाची ही विदर्भाची स्पेशल भाषा आहे व माय. तर तुम्ही काय हसू नका, कारण जशी आपली बोलीभाषा असते तशीच मी बोलत आहे आज आणि त्याच भाषेत मी आज तुम्हाला रेसिपी दाखवते माही कशी आहे. तर तर पहा तुम्ही आता छान सर्व मी हे कुटून घेतलं, लसण, अद्रक, हिरवी मिरची, संबार आणि जिरं. तर छान बारीक ठेसून घ्यायचं मस्त आणि आपल्या कढीले असा झणझणीत ताव आला पाहिजे अशी आपल्याला आता कढी बनवायची. तर त्यासाठी पहा मी आता खलबत्ता जरा लहान झाला पण जाऊ द्या, आपलं जुनं ते सोनं असते म्हणतात. आणि म्हणूनच मग मी बी ह्या दगडाच्याच खलबत्त्यात कुटलं. माझं मिक्सर बी हाय, जर्मनचा खलबत्ता बी हाय, पण म्हणलं जुनं ते सोनं असते म्हणतात. पण आता पहा मी मस्त याच्यात बारीक करून घेते. जास्त बारीक बी नाही पाहिजे, आपलं जरासं जारं जाडं भरडच पाहिजे, म्हणजे आपल्याला चव बी चांगली लागते आणि नादर लागते. तर चला आता मी तुम्हाला माझी रेसिपी कशी करते ती मी तुम्हाला दाखवते. आता इथं लोक तर तुम्हाला माझी रेसिपी समजलीच, मी काय काय घेतलं त्याच्यात. तर बघा आता ते शेजारच्या त्या भांड्यात मी तिथं ताक घेतलं, आपलं गावरान ताक. तर ताकाची कढी मला लय आवडते. ताक घेतलं त्याच्यात आणि त्याच्या बाजूच्या डब्यात मी घेतलं बेसन, आपल्या हरभऱ्याच्या डाळीचं बेसन. तर पहा मी आता मी हे सगळं मिक्स करून घेते. तर आता ताक घेतलं मी, त्याच्यात टाकते मी आता अंदाजेच टाकते बरं, कारण आता आपल्याला रोजच रोज स्वयंपाकाचंच काम आपलं, तर आपल्याला अंदाज तर येतोच. तर आता चार माणसापुरती कढी करायची, तर मग आता अंदाजानं टाकलं बरं मी त्याच्यात सगळं.
तर आता पहा तुम्ही मी काय काय करते आणि कसं कसं करते. तर तर आता सर सगळं सामान मी घोटून घेतलं. आता पहा इथं लाल मिरच्या घेतल्या दोन तीन वाळल्या मिरच्या, कढीपत्ता घेतला आणि चांगलं ताक आपलं ताक आणि बेसन चांगलं घोळून हे करून घेतलं, घोटून घेतलं. तर आता इथं कढई पण ठेवली गॅसवर आणि पहा आता मी कसं कशी बनवते मग कढी. तर आता इथं बघा मी तूप काढलं, मी दोन तीनच दिवस झाले तूप बनवलं घरी. तर आता ते तूप पण टाकून घेतलं मी त्याच्यात आणि थोडीशी थोडंसं तेल पण टाकून घेतलं. तर म्हणलं माय दोन्हीची चव कशी लागल, पण लय लय भारी झाली होती बघा कढी. तर म्हणलं आता माझ्या सोबतीने मी रेसिपी नक्कीच दाखवणार. तर आता इथं छान आपली कढई गरम झाली, तेल तूप गरम झालं. आता बा इथं टाकते मेथ्या. मेथ्या म्हणजे आपण वावरात मेथीची भाजी टाकतो त्या मेथ्या बरं. आणि त्याच्यात टाकले मी मोहरी. तर आपण मोहरी गव्हाच्या वावरात असते ना ती मोहरी. आणि वाळल्या मिरच्या पण घेतल्या मी दोन तीन. मी म्हणलं चव लय चांगली ला झाली पाहिजे बाई, तर आपल्या सोबतीने सांगा लागलो म्हणल्यावर त्याची चव तर भारीच झाली पाहिजे. आणि याच्यात टाकले मी आता गोडनिंबाचे पानं पण घेतले टाकून. आणि मी सगळं खलबत्त्यात वाटलेलं जे सगळं होतं, हिरवी मिरची, कांदा, हिरवी मिरची, लसण, अद्रक, सांबार, जिरं, त्याचा पण गोळा घेतला आता टाकून त्याच्यात. तर पहा आता फोडणी कशी अशी झणझणीत फोडणी होत आहे. आणि झणझणीत फोडणी छान अशी भाजू द्यायची, म्हणजे साईडनं सगळं असं तेल सुटलं पाहिजे की चार घराला वास गेला पाहिजे आपल्या घरी काय काय करायला लागलो म्हणून. तर चार घरच्या बायानं विचारलं पाहिजे की बाई आज तुमच्या घरी काय भाजी बनवली हो, लयच वास येत होता. तर चला आता मी तुम्हाला याच्यासमोरची सुद्धा मी माझी पद्धत, माझी स्वतःची पद्धत कशी आहे तीच तुम्हाला दाखवते. तर छान आता आपलं काम झालं, लगेच वाटून घेतलं की लगेच खलबत्ता धुवून ठेवून द्यायचा, म्हणजे कसं खरकटं जास्त वेळ राहिलं ना तर ते निघत नाही, त्यामुळं जवाचं काम तेव्हाच करायचं. आणि आता इथं छान असं बघा तेल सोडून राहिले, कढई तेल सोडून राहिले. तर आता याच्यात मी मस्त आपण जे ताक आणि बेसन पीठ घेतलं होतं छान असं मिक्स करून घेतलं होतं ते टाकून घेतलं मी. आणि बघा किती छान असं झणझणीत आता त्याला ताव आला. पण आता काय करणार, तुम्हाला आवाज येत नसेल पण मला मला आवाज आला आणि नाकात नाकसुद्धा सुन्न झालं त्या वासानं. तर बघा आता मी इथे टाकलेलं आहे. मग आम्हाला चौघाला जेवढं पाणी लागते तेवढं पाणी टाकून घेतलं. आणि तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी नक्की सांगा हो माय कमेंट करून, नाहीतर म्हणसाल माय ही बाई रोजच रोज मटणं बनवते म्हणून मी स्पेशल तुमच्यासाठी मा विदर्भाचा व्हिडिओ बनवला कढी भजी.
की म्हण म्हणसाल माय ही ताई तर नुसते अंड्याचे, मटणाचे आणि चिकनचेच व्हिडिओ टाकते, तर स्पेशल तुमच्यासाठी शाकाहारी आहे हे व्हिडिओ. तर पहा आता इथं कढी तर छान झाली आपली. आता घेतलं मी मस्त पॅनमध्ये तेल टाकून घेतलं. तर आता पहा मिरचीचे भजे बनवते मी. तर छान लांब लांब मिरच्या आणल्या होत्या त्यानं काल आमच्या साहेबानं, काल बाजारात गेले होते तर छान हिरव्यागार लांब लांब मिरच्या आणल्या. तर मग मा डोक्यात विचार आला, नापिक डोक्यात सुपीक विचार आला की म्हणलं आता आज होऊन जाऊ द्या कढीन भजे. तर बघा आता कढीन भजेच बनवत आहे. मग मी आज आता आमच्या साहेबांना सरप्राईज देणार आहे. दुपारी जेवायला येतात दीड वाजता, तर त्यांना सरप्राईजच आहे आज. आणि छान कढी तर घेतली मी बनवून. तुम्ही माझी रेसिपी पण पाहिली कढीची, आता भज्याचीसुद्धा पहा. आणि आवडलं तर नक्की लाईक करायला विसरू नका हो माय, कारण तुमच्या माय बहिणीसाठीच मी व्हिडिओ बनवत आहे. आणि असंच तुम्हीसुद्धा माझ्यासारखे बनवा, छान छान बनवा, लेकराबाळांना खाऊ घाला आणि नवऱ्यांना पण खाऊ घालून खुश करा मस्त. तर बघा आता माझा नवरा तर रोजच खुश होत आहे, म्हणतात की रोजच छान छान रेसिपी बनवत आहे तू आज, आजकाल खूपच छान छान रेसिपी बनवत आहे. तर पहा आपल्याला दुसरं काय पाहिजे अजून, आपण जे करतो, आपण जे घरामध्ये स्वयंपाक बनवतो त्याला आपल्याला नवऱ्याने जर म्हटलं खूप छान झाला की आपल्याला अति प्रोत्साहन येतो. तर आपल्याला तेच पाहिजे असतं. आपण कोणत्या पण स्त्रीला काय पाहिजे असते की आपल्याला थोडीशी जरी प्रशंसा केली कोण की लगेच आपण अजून चांगलं करण्याचा प्रयत्न करतो. तर बघा किती छान आता खरपूस भाजून घेतलेत मी मिरची भजे. तर कोणाकोणालाही मिरची भजे आवडतात त्यांनी नक्की कमेंट करून सांगा बरं मला. आणि तुमच्या बहिणीसाठी एक लाईक तर नक्कीच करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. तर बघा आता एक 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 टाकून मी सगळे असेच भजे काढून घेते. तर खास विदर्भ स्पेशल भाषा पण विदर्भाची, रेसिपी पण विदर्भाची, तुम्हाला कशी वाटते ते नक्की सांगा. आणि मी म्हटलं आपल्या मैत्रिणी लांबून लांबून आपले व्हिडिओ पाहतात तर त्याला पण कळलं पाहिजे की आपण विदर्भामध्ये कशा कशा रेसिपी करून खातो. तर आपण त्यांचे व्हिडिओ पाहतो तर मग आपले पण त्यांना पाहिले पाहिजे. म्हणून मग आता हा स्पेशल माझ्या सोबतीनीसाठी व्हिडिओ आहे. तर माझ्या सोबतीने मला खरंच एक लाईक तरी केलं पाहिजे आणि चॅनलला सबस्क्राईब पण केलं पाहिजे नवीन असाल तर. तर बघा किती छान असे आपले मिरची भजी झालेले आहेत बघा. तर आता सर्व काढून घेते मी. आणि आमच्या इकडं तर विदर्भात जर सण जर असला तर भजे आणि कढी आवड पोट्याचं पोट तर अर्धं त्या कढीनं आणि भज्यानंच भरते, बाकीचे ती पुरणपोळी आणि ते भाजी तर बाजूलाच राहिली, पण कढीन भजेच वरपतात निरा. तर पहा आता किती छान झालेत कढीन भजे. तर चला बघा आता ताट वाढते मी, या बरं पटकन जेवायला. मला लय माझ्या सोबतीने म्हणतात ताई तुम्ही आम्हाला रेसिपी दाखवता आणि जेवायला बोलवत नाही, तर त्याच्यासाठीच हे ताट आहे. तर नक्की कढीन भजे खायला या बरं ताई. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करायला विसरू नको बरं ताई.
तर बघा किती छान अशी रेसिपी झालेली आहे माझी कढी, भजे, भात आणि चपाती. पोट भरेल पण मन भरणार नाही अशी रेसिपी आहे. तर नक्की माझ्या सोबतीनींनो, माझ्या मैत्रिणींनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.